नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेली आहे दही वडा रेसिपी. हा दही वडा एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेला आहे. अगदी तुम्ही कधीही बनवला नसला तरी तुम्ही पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट बनवू शकता. अशाच रेसिपी आपल्या चॅनलवरती असतात ज्या की तुम्हाला पहिल्या प्रयत्नात परफेक्ट जमतील. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणखीन तर सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत दहीवडा कसा बनवायचा. तर चला त्यासाठी लागणारी डाळ इथे आपण घेऊया. तर आपल्याला एक बाउल लागणार आहे, त्यामध्ये मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. इथे मी फक्त उडीद डाळीपासून मस्त वरतून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत जाळीदार वडे तयार होतात. त्यासाठी आपण इथे उडीद डाळ जे आहे ते स्वच्छ धुवून याला आपल्याला एक अर्धा ते पाऊण तासासाठी भिजत ठेवायचं आहे. एक तास ठेवलं तरी काही हरकत नाही, पण जास्त वेळ डाळ भिजवू नका. तर पहा इथे आपल्या डाळीला भिजून अर्धा ते पाऊण तास झाला आणि छान डाळ फुललेली आहे. शिवाय तुम्ही पाहू शकता आतपर्यंत अशी डाळ चांगली भिजली गेलेली आहे. तर अशी डाळ भिजायला हवी आणि त्याचबरोबर ही डाळ वाटताना कशा प्रकारे वाटायची ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. तर सर्वात पहिले भिजलेल्या डाळीवरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं. माझ्याकडे मेथी दाणे नव्हते, पण तुमच्याकडे जर असतील तर डाळ भिजत घालताना नक्की थोडेसे मेथी दाणे त्यामध्ये घाला, म्हणजे वडे आणखीन छान तयार होतात, कारण त्याने पीठ छान फर्मेंट होतं. पीठ फर्मेंट होण्यासाठीच मी ती माहिती तुम्हाला इडलीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी उडीद डाळ घालायची आणि हे पहा अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. तर हे पहा इथे उडदाची डाळ वाटत असताना पाण्याचं एकदम कमी प्रमाण वापरायचं आहे. पाणी खूप वापरायचं नाही, नाहीतर तुमचे वडे तेलकट होतील. त्यामुळे पहा पाणी कमीत कमी इथे आपण फक्त पोहे खायचे 2 ते 3 चमचे पाणी वापरून हे डाळ वाटून घेतलेली आहे. तर आता याच पद्धतीने सेम पद्धतीने आपण राहिलेली डाळ वाटून घेणार आहोत. तर आता इथे सर्व डाळ वाटून घेतली, पण यामध्ये आपल्याला ती फेटता येणार नाही, त्यामुळे फेटता येईल अशा मोठ्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर काढून घेणार आहोत आणि मग त्याला छान असं फेटून घेणार आहोत. तर इथे पहा मी मोठ्या भांड्यामध्ये बॅटर काढून घेतलं. आता हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर फेटून आपल्याला हे कमीत कमी 10 मिनिटं घ्यायचं, म्हणजे ते छान फुलतं, त्याचा कलरही चेंज होतो, म्हणजे व्हाईट व्हाईट कलर यायला लागतो फेटल्यानंतर. तर पहा एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला 10 मिनिटे फेटायचं आहे. तुम्हाला हात दुखत असेल तर तुम्ही मिक्सरच्या साहाय्याने सुद्धा त्याला फेटून घेऊ शकता. तर पहा अशा पद्धतीने एकच डायरेक्शनमध्ये सांगितल्याप्रमाणे किंवा व्हिडिओमध्ये पाहतात अशा प्रकारे एकच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे पीठ जे आहे ते चांगलं 10 मिनिटे फेटून घ्यायचं. तर 10 मिनिटानंतर तुम्ही पीठ पाहू शकता की ते दुप्पट फुललेलं आहे आणि पीठ इतकं फुललं आहे आणि कलरसुद्धा पांढरा शुभ्र झालेला आहे. पण इकडे हाताचा फार तुकडा पडायला आलेला आहे, कारण माझा हात इतका दुखायला लागला की इतकं त्याला फेटलं मी.
तर आता पीठ हलकं होण्यासाठी ते फेटायचं असतं, पण पीठ परफेक्ट आपल्याला हवं तसं हलकं झालं आहे का हे आपल्याला अगोदर चेक करायचं आहे. त्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलं आणि छोटासा गोळा त्यावरती सोडायचा. गोळा आपला अगदी पाण्यावरती तरंगत आहे, खाली जाऊन बसलेलं नाही, तुम्ही पाहू शकता, तुमच्यासमोर आहे. तर तुम्हाला जर तसा अंदाज आला नाही की आपलं पीठ परफेक्ट झालं आहे का, तर 5 मिनिटानंतर तुम्ही असं पाण्यामध्ये गोळा टाका, कारण तुम्ही कंटिन्युअसली जर हलवलं तर 5 मिनिटात सुद्धा हे पीठ छान हलकं होतं आणि मग पाण्यावरती तरंगलं की परफेक्ट आपलं वड्याचं पीठ तयार होतं. तर इथे पहा, आपण आता यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि हे पाणी कोमट ते थोडंसं गरम पाणी आपल्याला हे करायचं आहे वडे तळल्यानंतर यामध्ये सोक होण्यासाठी ठेवण्यासाठी. तर पहा, आपण ते पाणी गरम व्हायला ठेवलं. इकडे आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला यामध्ये हाताने फेटायची काहीच गरज नाही, कारण ते तुम्हाला दिसताच दिसत असेल की ते किती हलकं पीठ झालेलं होतं. तर आपण आता याला मिक्स करून घेतलं आणि व्यवस्थित आता मिक्स झाल्यानंतर इकडे तेलसुद्धा आपण गरम व्हायला ठेवले. तेल तापलं की चेक करण्यासाठी छोटासा गोळा सोडला, तेल छान तापलं होतं, मग असे मीडियम साईजचे हे वडे टाकून घ्यायचे आहे. तर चिकट असल्यामुळे थोडंसं ते हाताला चिकटतं, त्यामुळे तुम्ही थोडंसं हाताला पाण्याचा हात लावू शकता. आणि हे मस्त असे वडे पातळले की मग छान त्यांना आकार येतो. टाकताना ते थोडेसे चिकट मग असे लांबल्यासारखे होतात, पण एकदा ते फेटवलेल्या पिठामुळे त्याला असं गोल आकार येतो. आता हे सर्व मी पलटवून घेतले आणि यावरती अशा पद्धतीने तेल टाकायचं. खरंच आतपर्यंत मस्त क्रिस्पी वडे आपले इथे तयार झालेले आहेत आणि आपण यामध्ये मिक्स डाळ अजिबात घेतलेली नाही. खरं तर उडीद डाळीपासूनच हे छान असे कुरकुरीत दही वडे तयार होतात. तर आता इथे आपण एक बॅच तळून घेतली, याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी इथे टाकून घेतली, सेम पद्धतीने तळून घेतलेली आहे. आणि आता इथे हे कोमट पाणी जे आहे किंवा गरम, ह्या पाण्यामध्ये आपण मीठ घातलं, जेणेकरून आपल्या दहीवड्याचा हे वडे जे तयार केले त्याची चव जाऊ नये यासाठी आपल्याला या पाण्यामध्ये सुद्धा मीठ घालायचं असतं. हे तळून घेतलेले सर्व वडे जे आहेत ते यामध्ये डीप करून ठेवायचे आणि याला आता असंच या पाण्यामध्ये ठेवायचं आहे जोपर्यंत तुम्ही बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तर आता हे वडे तुम्ही पाहू शकता छान असे फुललेले आहेत. तर आता मी हे वडे जे आहेत ते बाजूला काढून घेत आहे. बाकीची तयारी करूस्तोवर मला वडे छान असे इकडे फुललेले आहेत. आता हे वडे मी अशा पद्धतीने थोडंसं पिळून त्यामधलं जास्त दाबायचे नाही आणि सगळं पाणी काढून घेतलं आणि सर्व वडे साईडला काढून घेतलेले आहेत. आता आपले वडे काढून झाले, यासाठी लागणारं दही बनवायचे. तर इथे मी घरीच लावलेलं घट्ट दाटसर दही तुम्ही पाहू शकता, फ्रेश दही आहे, लागेल तेवढं घेतले, बाकीचं काढून ठेवले. तर त्यामध्ये आपल्याला ना 2 चमचे साखर घालायची आहे आता गोड जर तुम्हाला थोडं जास्त आवडत असेल तर एखादा चमचा आणखीन तुम्ही घालू शकता. पिठी साखर घातली, चवीप्रमाणे मीठ इथे दह्यामध्ये सुद्धा घालायचं आहे, म्हणजे आपल्या दही वड्याची टेस्ट छान लागते. आता हे दही जे आहे ते एकदम क्रीमी असं मस्त स्मूथ होईपर्यंत फेटून घ्यायचं अशा पद्धतीने. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं दही फेटून झालेलं आहे आणि स्मूथसुद्धा झालेलं आहे. आता त्याऐवजी तुम्ही मिक्सरला फिरवून घेतलं तरी देखील चालेल. तर इथे आपली चिंच आणि हिरवी जी पुदिन्याची चटणी असते ना, त्या दोन्ही चटण्या आपल्या तयार आहेत, पाणी तयार आहे सॉरी. तर आता इथे आपल्याला वडे लावून घ्यायचे आहे या डिशमध्ये. तर मी भरपूर प्रमाणामध्ये वडे म्हणजे करत आहे, त्यामुळे मोठी डिश घेतली, त्यामध्ये सर्व वडे ठेवले आणि आता यावरती आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे सुरुवातीला. तर अशा पद्धतीने दही टाकायचं त्यावरती. खरंच हे वडे खायला खरंच खूप आणि आतून इतके सॉफ्ट आणि छान जाळीदार झालेले आहेत. तर ते वडा तुम्हाला तोडून मी दाखवणारच आहे लास्टला. आता थोडासा व्हिडिओ राहिला आहे, त्यामुळे सोडून न जाता पूर्णच व्हिडिओ पहा. तर इथे मी प्रत्येकी वड्यावरती अशा पद्धतीने फेटून घेतलेलं दही जे आहे ते टाकून घेतलं. त्यानंतर थोडीशी लाल मिरचीची पावडर जी आहे ते भुरभुरून घ्यायची. तुम्हाला नसेल घ्यायची तर नका घेऊ, व्हिडिओमध्ये छान दिसावं यासाठी मी घेतली. त्यानंतर गोड चटणी टाकायची, त्याचबरोबर पुदिन्याची चटणी टाकायची आणि मस्त आपले हे वडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर ही डिश पाहूनच तोंडाला पाणी येतंय ना, तर बनवायला किती सोपं आहे पाहिलं ना, तुम्ही सुद्धा बनवू शकता बरं का. तर मस्त असं वडा तुम्हाला तोडून दाखवते, पाहू शकता आतमध्ये किती मस्त जाळीदार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.